भारतीय लोककला माहिती.
आपल्या भारत देशाला कला संस्कृती लाभलेली आहे आणि अनेक वर्षांपासून अनेक विषयांमध्ये, अनेक प्रकारांमध्ये आपण बऱ्याचशा कला पाहत असतो. त्यामध्ये भारतामध्ये जी लोककला आहे त्याचे काही नमुने आपल्यासमोर आहेत, पाहूया. पिठोरी पेंटिंग गुजरात. गुजरातमध्ये या प्रकारचं काम केलं गेलं होतं. आजही अशा पद्धतीचे जे चित्र आहेत हे गुजरातमध्ये काढले जातात, तुम्ही पाहू शकतात. दोन मोर आहे. खालच्या साईडला पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंगकाम, चित्रकाम केलेलं आहे. इथे आपण पाहतोय ते म्हणजे मधुबनी आर्ट. तीन पक्षी वेगवेगळ्या दिशेला ज्यांचे चेहरे आहेत अशा पद्धतीने. मागच्या बाजूला असलेले झाडांचे जे पानं आहेत ते पण वेगवेगळ्या पद्धतीने रंगवलेले आहे. काही ठिकाणी लाईट ग्रीन तर काही ठिकाणी पोस्टर ग्रीन असा वापर केलेला आहे चित्रामध्ये. इथे आपण पाहतोय ते म्हणजे मुरिया आर्ट, छत्तीसगडमधला आहे. बस्टर असं पण नाव आहे त्याचं. इथे तुम्ही पाहू शकतात. साधारणपणे वारली चित्रकला पद्धतीमध्येच मोडतं हे. त्यानंतर इथे पाहूया आपण ते म्हणजे वारली आर्ट जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच पद्धतीने इथे आपण पाहू शकतो बैगा स्त्री, ही आहे मध्य प्रदेशमधलं चित्र आहे हे. यामध्ये तिच्या अंगावरचे दागिने, त्यातला जो नाजूकपणा आहे, चेहऱ्यातले जे भाव आहेत ते अतिशय सुंदर पद्धतीने दाखवलेले आहेत. मागच्या बाजूला जो विटांचा प्रकार इथे वापरलेला आहे त्यामध्ये पुढच्या बाजूला इथे आडव्या पद्धतीच्या विटा आहेत, तर इथून मध्यभागातून या बाजूला उभ्या पद्धतीच्या विटा आपल्याला दिसून येतात. जर आपण बारकाईने यामध्ये पाहिलं तर आपल्याला या सर्व गोष्टी कळतात. डोळ्यांची जी ठेवण आहे ती किंवा नाकामध्ये घातलेला हा दागिना आहे, कपाळावर सुद्धा एक दागिनाच लावलेला आहे कपाळावर पहा. या पद्धतीने इथूनही दागिना आलेला आहे. तीन फुलं आहे डोक्यावर आणि मागच्या बाजूला खूप सुंदर असा वेगळ्या पद्धतीचा गजरा केलेला आहे, तो लावलेला आहे. यावरून समजतं की पूर्वीच्या काळी स्त्रिया कशा पद्धतीने वेशभूषा करत होत्या. अलंकारिकपणा जो त्यांच्या अलंकारामध्ये दिसून येतो तोही अतिशय सुंदर आहे इथे. यानंतर इथे आपण पाहत आहोत ते म्हणजे ओरिसामध्ये सावरा पेंटिंग. हा अतिशय वेगळा असा पेंटिंगचा नमुना आहे ज्यामध्ये पक्षी दिसतात आहे आपल्याला आजूबाजूला. झाडाचा हा एक भाग आहे आणि त्याच्या प्रत्येक टोकावर मागच्या बाजूने पण आणि पुढच्या बाजूने पण आणि या इकडच्या बाजूने पण सगळीकडून आपण पाहत आहोत की अनेक पक्षी दिसतात ते. खालच्या बाजूलाही पक्षी दिसतात ते आपल्याला. इथे आपण पाहूया ते म्हणजे गोंद पेंटिंग आहे, मध्य प्रदेशमधलं आहे पहा.
हेही एक वेगळ्या पद्धतीचे पेंटिंग आहे. भारतातली ही जी कला आहे ही पाहिल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टींचा खुलासा होत जातो की त्या काळामध्ये साधारणपणे कशा पद्धतीने राहणीमान होतं. अशा या संपूर्ण चित्रामध्ये आपल्याला अनेक गोष्टी इथे सापडलेल्या आहेत. तुम्हाला या पद्धतीचा अजून अभ्यास करायचा असेल तर नक्कीच माझे पुढचे व्हिडिओ आहेत त्याची वाट बघा. तोपर्यंत धन्यवाद.